मंडळी नमस्कार. अण्णांचा शेतमळा annapansarefarmमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मंडळी, काँग्रेसचं गवत बघायचं का? हे बघा, बघा हे काँग्रेसचं गवत. तरी काल आईने अर्ध घेतलंय. हे बघा, आता एवढं आहे ना, एवढं काढून झालं. एकदम फुल गवत. काय करावं काय कळतच नाही, डोकं चालत नाही. आई
बोला.
निघले का?
एवढ्या लवकर निघणार ते.
एवढं काढले आम्ही आता सकाळपासून.
स्वच्छ नाही पाहिजे होतं.
मंडळी नमस्कार, जय जय राम कृष्ण हरी.